राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिवस्मारक सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राभिमान बैठक घेण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिवस्मारक सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राभिमान बैठक पार पडली. यावेळी राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर महेश कोठे, तौफिक शेख, प्रथमेश कोठे, प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, चंद्रकांत पवार, बिज्जू प्रधाने, युवराज सरवदे, राजू कुरेशी, तुषार पवार, वैभव विभूते, गोविंद चिंता, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सिद्ध निशाणदार, संदीप महाले, संजय गायकवाड, रजनीकांत ठेंगील, झाकीर शेख, महेश जेऊर, धीरज मुधोळकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी युवक अध्यक्ष अक्षय वाकसे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.